हे पहा, शिरपूरमध्ये एक कारवाई होते बुलडोजरच्या साहाय्याने. जे अतिक्रमण केलेलं आहे रस्त्यांवर पायऱ्या वगैरे, तर ते दूर करण्यात येत आहे. हे पहा, एक अत्याधुनिक बुलडोजर आणलेला आहे आणि सर्व अतिक्रमण दूर करून एक चांगला सिमेंटचा रस्ता तिथं बांधत आहेत. पण त्यासाठी आधी अतिक्रमण दूर करणे फार अनिवार्य आहे. हे पहा, सर्वांना विश्वासात घेऊन शांततेने अतिक्रमण दूर केले जात आहे. हे पहा, सर्वांना विश्वासात घेऊन वेळ वेळ दिला होता काढायला, सर्व करून अतिक्रमण दूर केले जात आहे. तर हे शिरपूरकरांसाठी अत्यंत चांगली बातमी आहे की त्या ठिकाणी रस्ता पण मोठा होऊन जाईल आणि सिमेंटचा चांगला रस्ता तिथं होऊन जाईल, म्हणजे पावसाळ्यात वगैरे त्रास होणार नाही आणि वाहनांनासुद्धा त्रास होणार नाही. तर ती ही स्तुत्य उपक्रम आहे शिरपूर महानगरपालिकेच्या की अतिक्रमण काढून त्या ठिकाणी चांगले रस्ते बांधणे, जेणेकरून नागरिकांना त्रास होऊ नये पावसाळ्यात म्हणा किंवा वाहतूक कोंडी आपण म्हणतो तीसुद्धा व्हायला नको, असा एक चांगला विचार आहे शिरपूर नगरपालिकेच्या. हे पहा, आधी जे सी बीने ते अतिक्रमण दूर करतील, पायऱ्या वगैरे ज्या बांधलेल्या आहेत, आणि थोडा रस्ता खोदतील, कारण तिथं सिमेंटचा रस्ता तयार करायला आधी थोडा तो रस्ता खोदावा लागतो आणि मग सर्व झाल्यानंतर तो एकत्र केले जाईल, ते दगड सर्व एकत्र केले जाईल आणि त्या ठिकाणी चांगला रस्ता बांधला जाईल. पूर्ण शिरपूरमध्ये सिमेंटचे चांगले रस्ते आहेत आणि जिथे नाही मग तिथे असे रस्ते बांधणं चालू आहे, जेणेकरून नागरिकांना त्रास होऊ नये. तर कदाचित शिरपूर नगरपालिका ही पहिली असावी की तुम्हाला तिथं सर्व सिमेंटचे रस्ते दिसतील आणि तिथं वाहतूक कोंडीचा प्रश्न नसेल. हे पहा, अत्यंत चांगले. हे पहा, ते दगड माती मुरूम वगैरे सर्व भरायला दुसरं ट्रॅक्टर येत आहे, बुलडोजर त्याचे काम करत आहे. हे पहा, रस्ता पण खोदत आहे, अतिक्रमण पण काढत आहे आणि त्या वेळेला जमा होणारा ते सर्व माती दगड वगैरे ते जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद.